माझी सावली हरवली. मी रस्त्याच्या मधोमध थांबले होते. रात्रीचे बारा वाजून गेले होते. आकाशही पावसाच्या थेंबांनी रडत होते. अंगाला थंडगार वारा झोंबत होता. गाड्यांच्या हॉर्न चा आवाज कानापर्यंत पोहोचूनही मला ऐकू येत नव्हता. हातात एक चिठ्ठी, डोळ्यात अनावर झालेले अश्रू, ओठांवर हुंदके अशी अवस्था घेऊन त्या चौफुलीच्या मधोमध मी थांबलेले होते. डोळ्यांच्या आकंत दुःख न पेलवल्यामुळे माझे अश्रूही डोळ्यात थांबले नाही. फक्त एक विचार मनात चालू होता, का का आज त्यांनी देह सोडला? पावसाच्या थेंबांमुळे हातातल्या त्या पत्रावरील अक्षरांची शाई ही पुसत होती. पण माझ्या मनात मात्र त्यांच्या आठवणी रेंगाळत होते. त्याच्या येण्यानं सुखाचा स्पर्श झाला पण आज चोवीस तास काय घडलं माझ्यासोबत ते सत्य की असत्य, ते वास्तव की स्वप्न काहीच समजत नव्हते. मी स्तब्ध होते. माझ्या गाड्या गाड्या माझ्या जवळून जात होत्या तरी मला कशाचेच भान नव्हतं. माझ्या प्रेमाचा प्रवास माझ्या डोळ्याभोवती फिरत होता. आताही त्याचा तो स्पर्श माझ्या देहाला नकळत होत आहे. का का त्याने कशाला मरण घेतलं? मरण घेणं एवढं सोपं असतं का? सर्व प्रश्न मरणाने संपतो का? एकदा बोलला असता तर सर्व ठीक केलं असतं ना? ती आपली पहिली भेट आजही माझ्या लक्षात आहे. डोळ्यात अश्रू घेऊन बसच्या एका कोपऱ्यात मी बसलेली होती. तू अचानक जवळ आला आणि माझ्याकडे बघू लागला. बोलला, ठीक आहेस तू? आणि मी डोळ्यातील अश्रू पुसून तुझ्याकडे बघितलं तेव्हा ती झालेली आपली एक नजर आणि त्या नजरेने मला दिलेला आधार, सगळं सगळं आठवतंय मला. आणि मी कोमेजलेल्या स्वरात बोलले, मी ठीक आहे. असे म्हणून खिडकीच्या बाहेर आकाशात बघत होते. मी न बोलता ही तू माझ्याकडे बघत मला बोलला, ते आकाश आहे आणि ते उडणारे पक्षी आहेत. मी तुझ्याकडे बघत म्हणाले, माहीत आहे मला. हो ना? किती विचित्र गोष्ट आहे ना? तू बोलला, यात काय विचित्र? मी लगेच प्रत्युत्तर केलं, सांगतो थांब. एका पक्ष्यासाठी सर्व आकाश त्याचं असतं. पण सर्व आकाश त्याचं असूनही रात्र मावळताच तो त्याच्या घरट्याला परत जातो आणि आपलं माणसं थोडा प्रॉब्लेम आला की लगेच घर सोडतो. फक्त स्वातंत्र्यासाठी. हे पण विसरून जातो की कुटुंब हेच आपलं खरं जग होतं. तू बोलतच होता तेवढ्यात कंडक्टरने बेल वाजवली आणि तुझा स्टॉप आला. तू बाय, टेक केअर असं बोलून तिथून निघून गेलास.
मात्र तुझे बोल अजूनही माझ्या कानात घुमत होते. आईवडिलांच्या भांडणाने कंटाळून वैतागून मी त्या बसमध्ये बसले होते आणि परत कधी कधीच जाणार नाही असा ठाम निश्चय करून मी रडत होते. पण तू नकळत नकळत मला सांगून गेला की घरी जा, कोणीतरी वाट बघतोय. आताही तुझा एक एक शब्द माझ्या कान मनाशी खेळत आहे. घरी जाण्याचा एकमेव कारण होता तू. तू माझ्या आयुष्यातील सावली होऊन गेला होतास. आपली भेट परत झाली ते माझ्या ऑफिसजवळ. तू माझ्यासोबत काम करत होतास. परत परत त्या भेटीमुळे मला तुझ्यावर प्रेम झालं आणि हे प्रेम तुलाही माझ्यावर होतं. आपलं हे प्रेम पुढे वाढतच गेलं. ते तासनतास फोनवरती गप्पा मारणं, सोबत फिरणं आणि तुझे माझ्यासोबतचे सगळे सुखदुःख वाटून घेणं. दिवसाची रात्र कधी व्हायची कळत नव्हतं. आपण पुढच्या भविष्याचे स्वप्न रंगवत होतो की लग्नाच्या लग्नानंतर हे करायचं, लग्नानंतर ते करायचं. पण आज सकाळी मी उठले, उठल्यावर माझा फोन घेतला तुझ्या सुप्रसा प्रभात मेसेजनी वाचण्यासाठी, पण आज तुझा एकही रिप्लाय मेसेज आला नाही. तुला मी दहा बारा कॉल केले पण तू कॉलही उचलला नाही. मी घाबरले आणि स्कूटी घेऊन तुझ्या घराकडे वळले. तुझ्या घराच्या अवतीभोवती खूप लोकांची गर्दी झाली होती. रडण्याचा आवाज येत होता. कोणी दादा तर कोणी राम म्हणून शोक अश्रू घोळत होते. त्या गर्दीला लोटत लोटत मी पुढे आले. बघितलं तर काय, तुझा देह पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला होता. मला काहीच समजले नाही. माझं आयुष्य एका सेकंदात तिथेच थांबून गेले. मी तुझ्या जवळ आले. काही बोलले नाही, काही समजत नव्हतं, पण डोळ्यांना मात्र सगळं कळत होतं. म्हणून तर डोळ्यांनी अश्रू बाहेर काढले होते. गर्दीतल्या लोकांच्या कुजबुजण्यावरून असे समजले की तू बहिणीच्या लग्नासाठी लोन घेतलं होतं आणि ते कर्ज फेडू शकला नाहीस म्हणून तू आत्महत्या केली. तू इन्शुरन्स काढून तुझ्या कुटुंबाचा तर उद्धार केला, मात्र माझा मात्र मी माझं डोकं तुझ्या खांद्यावर ठेवून दुःखाचे अश्रू ओघळत असताना एकाने मला एक पत्र हातात आणून दिलं. त्यात लिहिलं होतं, माया काळजी घे आणि झालं तर माफ कर मला. शेवटी बोलणं झालं नाही, पण आता जगण्याला नाही तर मरणाला अर्थ आहे. मी तुला काही सांगू शकलो नाही, मला माफ कर. आणि या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात तरी मी तुझा होईल. आई वडिलांची काळजी घे. ते पत्र घेऊन मी तिथून उठली आणि चालत चालत कुठे आली मला माहीत नाही. माझ्या आयुष्यात सावलीप्रमाणे होता तू आणि आज ती सावली गेली.
मला काहीच कळत नाहीये काय घडलं, कसं घडलं? एवढा प्रश्न घेऊन मी ओरडले, किंचाळले. पावसाचे थेंब माझ्यावर पडत होते. तेही माझ्यासोबत रडत होते. मी गुडघ्यावर बसून आकाशाकडे बघत ओरडले, राम. एकच आवाज कानात घुमत होता. तो तुझा आवाज होता. ते पत्र घट्ट हातात पकडून डोळे मी घट्ट मिटले. अचानक एका गाडीने मला उडवलं आणि माझा देह त्या रस्त्यावर पडलं. रक्त वाहत होतं. श्वासाने देहाची साथ सोडली होती. लोकांची गर्दी वाढली. त्यातील कोणी बोलले की मी मेली आहे. पण त्यांना काय माहिती, मी तर तेव्हाच मेली जेव्हा तुला त्या पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेले बघितले होते. सकाळीच. आता माझ्या डोळ्याच्या पापण्या मिटल्या, पण त्यात चेहरा तुझा अजूनही होता. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.